स्वागत आहे तुमचं Chhaya Cookingमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. जाणून घेऊया त्याची रेसिपी.
इथे हे शेंगदाणे घेतलेत, हे भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहेत, त्याने शेंगदाणे पण चांगले भाजले जातील आणि त्याचे टलकरही लवकर निघतील. याने आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहेत. थोडा वेळ लागतो भाजायला. थोडे लालसर भाजल्याने लाडूची चवही छान लागते.
मीडियम गॅसवरती सारखं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे.
इथे हे 1 किलो शेंगदाणे घेतलेत.
इथे हे शेंगदाणे भाजून झाले. शेंगदाणे सोलून घेतलेत. आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. इथे हे शेंगदाणे बारीक केलेत. ठेवला. हा 600 ग्रॅम गूळ आहे.
इथे हा गूळ वितळला आहे. आता यामध्ये हे बारीक केलेले शेंगदाणे हे टाकून घेऊया.
आता हे गूळ आणि शेंगदाणे चांगले मिक्स करून घेऊया. आता इथे लाडू वळून घेऊया. अशा पद्धतीने लाडू बनवून घेऊया.
तर तयार आहे शेंगदाणा लाडू. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा.